अतिशय वेगाने पहिला गट सुटलाय. प्रेक्षकांना विनंती असेल, बघा इथे समोर सुद्धा एकाला उडवलंय. अरे मित्रांनो, कशासाठी समोर थांबताय, थोडस वरती या. बघा दुखापत झाली का त्यांना?
कमी ठेव, कमी ठेव, कमी ठेव,
आम्ही इथे या ठिकाणी ओरडून सांगतोय, आमच्या ओरडण्याकडे दुर्लक्ष करताय. अरे आहे का बघा, ते आहे का बघा.
कमी ठेव, कमी ठेव.
आणा आणा त्यांना उचलून आणा इकडे.
कृपया
प्रेक्षकांना विनंती असेल, स्वतःचा जीव सांभाळा मित्रांनो. आपल्या बरोबर काही लहान मुलं आलेली आहेत, काही महिला भगिनी भगिनी आलेल्या आहेत, त्यांना सुद्धा बाजूला घ्या जरा.
कोण आहे मागे घ्या, मागे पाणी मारा तोंडावर, त्याच्या पाणी मारा, पाणी मारा त्या तोंडावर. ऐकत नाही, आम्ही ओरडून ओरडून सांगतो ते ऐकत नाही. हा कृपया गाडी सोडणारे जे आहेत त्यांनी सर्व गाड्या आल्याशिवाय गाड्या सोडू नये. अँब्युलन्स मागे बघा, अँब्युलन्स मागे आहे बघा,
प्रेक्षकांनी गर्दी कमी करा कृपया. जास्त दुखापत झाली असेल तर विनंती असेल, मागे आपले अँब्युलन्स आहे बघा,
कॅमेऱ्याची बॅटरी संपला आता.
अँब्युलन्सचा ड्रायव्हर तिथेच आहे, कृपया अँब्युलन्सशी संपर्क साधा.
अँब्युलन्स चला, अँब्युलन्स बोला लवकर.
पाठीमागे अँब्युलन्स आहे.
प्रसाद राणे, प्रसाद राणे. कृपया प्रेक्षकांनी सावध राहायचंय.
रसिक प्रेक्षकांना पुन्हा पुन्हा विनंती केली जाते, आवास ग्रामस्थांच्या वतीनं आणि समस्त बैलगाडी संघटनेच्या वतीनं आपल्याला विनंती असेल, आपण कृपया वरती यायचं आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी आपण आलात तर तुम्ही आनंद घ्या, परंतु स्वतःला सुरक्षित ठेवा. बरेचसे प्रेक्षक असे आलेले आहेत की तुमच्याबरोबर छोटी छोटी लहान मुलं आहेत, त्यांना सुद्धा घेऊन तुम्ही वरच्या साईडला या, जेणेकरून या स्पर्धेला गालबोट लागणार नाही. कृपया तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती केली जाते या स्पर्धेच्या माध्यमातून. आपण पाहतो एलईडी स्क्रीनवर बैलगाडीचा गट, फार सुंदर शर्यत या ठिकाणी आहे. प्रेक्षकांना विनंती असेल, चला गर्दी कमी करा तिथून. अरे मित्रांनो, गर्दी कमी करा.
कृपया प्रेक्षकांनी हवा सोडा त्या प्रेक्षक.
हॅलो, चला विनंती असेल कृपया समोरची गर्दी कमी करा, जरा गर्दी कमी करा. हॅलो
कृपया त्याला अँब्युलन्स न्या. अँब्युलन्स मागे आहे बघा, अँब्युलन्स मागे आहे. आलाय इकडे बघा, बैलगाडीवाल्याला सूचना आहे, पूर्ण गट आल्याशिवाय आपल्या गाड्या पुढे आणायच्या नाहीत आणि पंचांनी गट सोडायचा नाही पूर्ण गाड्या आल्याशिवाय.
हॅलो, ही जी लाईव्ह स्पर्धा आहे मित्रांनो, ही केपी माइंडला टाकलेली आहे, तर आपल्या ग्रुपवर याची लिस्ट पाठवलेली आहे, तर कृपया विनंती असेल केपी माइंडला ही स्पर्धा चालू आहे. आपण आपल्या मोबाईल स्क्रीनवर सुद्धा बघू शकताय, एलईडी स्क्रीनवर आपल्याला लाईव्ह दिसते. चार पाच गाड्या अतिशय वेगाने येत आहेत, खऱ्या अर्थानं झटक्या गाड्या आहेत, त्याच्यामध्ये कोण बाजीगर ठरणार पाहूया. फार सुंदर बैलगाडीची शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय.
प्रेक्षकांनी लक्ष द्या, गाड्या आल्या.
पब्लिकने लक्ष ठेवायचं आहे, प्रेक्षकांनी लक्ष ठेवायचं आहे.
हॅलो, आपल्या व्यासपीठाच्या पाठीमागे अँब्युलन्स आहे, आपल्याला विनंती केली जाते.
आला आला. अरे त्याला हवा सोडा, हवा, अरे त्याला हवा मोकळी मिळू द्या, हवा मोकळी मिळू द्या. त्याचे पाय थोडेसे वरती करा नसेल शुद्धीवर तर. आले आहे ना बाबा तुझा, घेऊन जा, घेऊन जा. इकडे बघा, कृपया सर्वांना पुन्हा एकदा विनंती की आपण शर्यतीचा आनंद उपभोगायचा आहे, पण आपला जीव सुरक्षित ठेवून कृपया आपण शंभर मीटर रुंद, दोनशे मीटर लांबीचा पट्टा मोकळा ठेवायचा आहे. म्हणजे आमच्या पंचांना निर्णय देण्यास सुद्धा कठीण वाट पडणार नाही, अडचण येणार नाही. आपण बघा मध्ये कोण थांबले, मागे वा व्हॉलेंटियर्स, त्यांना मागे सरकवा. व्हॉलेंटियर्स, व्हॉलेंटियर त्यांना मागे सरकवा. व्हॉलेंटियर्स प्रेक्षकांना मागे सरकवा, मधला पट्टा मोकळा ठेवा. कृपया पुनश्च एकदा विनंती रसिक प्रेक्षकांना की आज लाखो पब्लिक आहे या ठिकाणी आणि आपण अलर्ट राहायचं आहे, दक्ष राहायचं आहे, कारण का गाडीवर आपली पर्वा करणार नाही, त्यामुळे आपण त्यांना व्यत्यय किंवा अडचण निर्माण करायची नाही. तर तुमचं सहकार्य सगळ्यांचं महत्वाचं आहे. तुमच्या सहकार्यामुळेच ही स्पर्धा यशस्वीकडे चाललेली आहे.
दादाला.
इकडे बघा, त्या पेशंटला केपी खानावचा रस्ता आहे, त्याला थोडासा इजा झालेली आहे.
चल.
बाहेर अँब्युलन्स आहे, पण अँब्युलन्स खाली येणार नाही, आपण त्याला घेऊन जायचं आहे.
केपी खानावचा एक व्यक्ती आहे, त्याला आता थोडी दुखापत झाली, गाडीने धडक दिली आहे. ते त्यांना अँब्युलन्स वरती आहे, अँब्युलन्स मध्ये त्याला भरून डॉक्टरांची डॉक्टरकडे न्यायचं आहे, पुढील इलाजासाठी डॉक्टरकडे न्यायचं आहे. त्याच्याकडून पाठीराखे असतील त्यांनी त्याला त्वरित न्यायचं आहे.
बॅटरी घ्यायची आहे पण त्याला खाली बोलव, त्याला सांग पुढच्या गटाला बॅटरी घेऊन ये.
हॅलो, गट क्रमांक एक जो घोडागाडी एकटा धावून आला, खऱ्या अर्थानं त्याचा निकाल आपल्याकडे आलेला आहे. रसिक प्रेक्षकांना सुद्धा उत्सुकता असते, कारण खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर आपले नातेवाईक या ठिकाणी स्पर्धा पाहायला येतात. मग आपला घोडागाडी नंबर किती आलाय, तर अर्थातच आपण या ठिकाणी पाहतोय प्रथम क्रमांकाला आली ती घोडागाडी कैलासवासी दिनेश दत्तात्रय माली गोंधळपाडा प्रथम क्रमांक. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हार्दिक हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कैलासवासी बाबुराव राहुल आवास, हार्दिक अभिनंदन. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय राजबली थेरोंडा.
चल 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 चल, गाडी आहे रे,
गेले अनेक वर्ष राजबली यांची गाडी घोडागाडीमध्ये आपण शर्यतीत पाहत असतो. मग एका घोडागाडी असेल किंवा दुक्का घोडागाडी असेल, अर्थातच राजबली यांचं सुद्धा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
नरेश भगत, आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. नरेश भगत, नरेश भगत, कृपया आपण व्यासपीठाशी संपर्क साधा.
चल
नरेश भगत.
हॅलो, घोडागाडी दुक्का याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय शिवदास पांडुरंग भगत अलिबाग, हार्दिक अभिनंदन.
खाली घे.
शिवदास पांडुरंग भगत अलिबाग प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय दुक्का घोडागाडी.
स्क्रीनवर दिसतंय काय बघ,
द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय प्रज्योत राहुल आवास, हार्दिक अभिनंदन. आणि तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय नागेश बली थेरोंडा. तिन्ही स्पर्धकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
बैलगाडी पहिल्या गटाच्या अंतिम टप्प्यात आलेल्या आहेत. कृपया प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे आणि बैलगाडीला कोणत्याही प्रकारे व्यत्यय येणार नाही, अडचण येणार नाही.
ओके दिसतंय काय?
कृपया आपण मधला पॅसेज मोकळा करा, पॅसेज मोकळा करा.
चल,
आत्ताच एका व्यक्तीला दुखापत झालेली आहे. मंडळ कोणत्याही प्रकारे जबाबदारी घेणार नाही.
दिसतंय का स्क्रीनवर?
पंचांना विनंती, सगळ्या गाड्या आल्याशिवाय गट सोडायचा नाही.
चल
हा आले, गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या बघा अंतिम टप्प्यात, काही क्षणात अंतिम टप्प्यामध्ये पोहोचतील.
बैलगाडी गट क्रमांक दोन यामध्ये अनुक्रमे काव्या सागर गावण माणिकफाटा, मानसी जय दळवी बहिरोळे, प्रणय नंदकुमार मेंगाळ आवास, देवांग पाचंगे किम, तन्मय निलेश थळे झालखंड, संकेत
फिरव फिरव.
गाड्या आल्या बघा, गाड्या आल्या बघा, हे बघा वरून आली जर्सी, वरून आले बघा जर्सी गोरी.
संजय ठाकूर चाळमाडा, कृष्णा अंबाजी थळे हासिवरे, अशोक पांडुरंग राणे आवास, अनिकेत अनिल पाटील नागाव बंदर, सिद्धेश प्रशांत राहुल आवास, अंकुश दत्तात्रय बोंबटकर सातीरचे पाडा, अंश राकेश.
गाडी आले बघा, बघा मागे गाडी आहे बघा.